महाराष्ट्राच्या लोकांच्या गळ्यात हार घालून स्टेजवर नाचणारी Gautami Patil, हीच गौतमी जी आज गावोगाव जाऊन डान्स शो करताना लोकांचा जल्लोष उडवते, तीच गौतमी आता पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. कारण काय? तीस सप्टेंबरच्या पहाटे पुण्यात तिच्या गाडीने दिलेली धडक. एका साध्या गरीब रिक्षा चालकाच्या आयुष्याचा खेळ मांडून टाकणारा हा अपघात. मात्र गंमत बघा, अपघात झाला, रिक्षा चालक गंभीर जखमी झाला, पण गौतमी किंवा तिच्या टीमने साधा चौकशीचा फोन सुद्धा केला नाही. यावरून जखमीचा परिवार पेटला, पोलिसांवरही दुर्लक्षाचे आरोप झाले आणि इथेच एंट्री झाली ती म्हणजे चंद्रकांत पाटलांची. दादांनी थेट डीसीपींना फोन लावला आणि सगळी चौकशीची सूत्र एका क्षणात फिरली. त्याच्यानंतर जे झालं त्यानं महाराष्ट्रात मोठी चर्चा रंगलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत ते म्हणजे नेमकं या अपघातामागचं सत्य काय आहे, पोलिसांनी कारवाई का केली नाही, चंद्रकांत दादांच्या एका फोननं नेमकं काय बदललं आणि आता नृत्यांगना गौतमी पाटीलच्या कारकिर्दीवर याचा काय परिणाम होणार आहे ते. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसर, तीस सप्टेंबरची पहाट. रस्त्यावर एक ऑटो रिक्षा हळूवार वेगात जात होती. अचानक मागून जोरात आलेली कार थेट रिक्षावर धडकली. धडकेत रिक्षा अक्षरशः फेकली गेली. रिक्षा चालक सामाजी विठ्ठल मरगळे हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला, पायाला गंभीर दुखापती झाल्या. तातडीने त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांनी लगेच चौकशी सुरू केली आणि सीसीटीव्ही फुटेजमधून चालकाचा शोध सुरू झाला. अटक झाल्यानंतर समोर आलं की ही कार नृत्यांगना गौतमी पाटीलच्या नावावर आहे. आता इथून प्रकरणाला वळण मिळालं, कारण Gautami Patil हे नावच आज राज्यभरात चर्चेचा विषय असतं. तिच्या डान्स शोवर नेहमीच गर्दी, वाद आणि राजकीय हलकल्लोळ होत असतो. म्हणून या अपघातानंतर सामान्य लोकांचा रोष दुपटीने वाढला. रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी थेट आरोप केलेत, अपघात झाला पण नुकसान भरपाई तर सोडाच, साधा विचारपूस करण्यासाठीही कोणी आलेलं नाही. पोलिसांकडेही आम्ही तक्रार केली पण त्यांनी सहकार्य केलं नाही. ही तक्रार जनता दरबारात Chandrakant Patil यांच्या कानावर टाकण्यात आली. दादांनी ते ऐकताच थेट पुण्याच्या डीसीपी संभाजी पाटील यांना फोन लावला. फोनवर दादांनी स्पष्ट सांगितलं, अपघात करणाऱ्यांना वाचवू नका, कठोर कारवाई करा. या एका फोननं सगळी परिस्थिती बदलली. गौतमी पाटीलला पोलिसांनी नोटीस बजावली आणि चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले.
याच दरम्यान उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी सिंहगड पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यांची मागणी ही की ज्या नृत्यांगनामुळं गरीब रिक्षा चालक रुग्णालयात जीवन मरणाच्या दारात आहे, तिचे शो महाराष्ट्रात बंद करा. हे आंदोलन गाजताच या प्रकरणाची राजकीय रंगत वाढली. एका बाजूला नृत्यांगनेची स्टारडम, दुसऱ्या बाजूला गरीब मजुराचा जीव, ही तुलना लोकांना हादरून गेली. पोलिसांनी चालकाला अटक केली आहे, पण अजूनही मोठा प्रश्न लोक विचारत आहे, गाडी तिच्या नावावर आहे, मग जबाबदारी गौतमीची नाही का? अपघातानंतर चौकशीला न येता ती शो कशी करत फिरली आणि पोलिसांना खरंच फोन आल्यानंतरच का कारवाई करावी लागली? या प्रश्नामुळं प्रकरण आता केवळ अपघात न राहता सामाजिक आणि राजकीय वादळ बनलेलं आहे. गौतमी पाटीलसाठी हा प्रसंग मोठा धक्का ठरू शकतो. आधी तिच्या शोवर वाद होत असतात, कधी डान्समध्ये गैरवर्तन, कधी गर्दीचा उन्माद, कधी राजकीय नेत्यांचे वक्तव्य, नेहमीच तिचं नाव बातम्यांमध्ये असतं. पण यावेळी प्रकरण थोडं वेगळं आहे, कारण यात गरिबाचा जीव धोक्यात आला आहे. महाराष्ट्रातील सामान्य जनता अशा वेळी प्रचंड भावूक होते. ते विचारतात, स्टेजवर लाखो रुपये कमवणारी नृत्यांगना पण अपघातात जखमी झालेल्या गरिबाला मदत देण्याइतपत मानवीपण तिच्याकडे नाही का? या संतापामुळेच शिवसैनिकांचं आंदोलन जोरात पेटलं. सोशल मीडियावर सुद्धा लोकांनी गौतमीवर टीका केली, गरीबाला धडक दिली आणि स्वतः शो करत फिरत आहे, अशा कमेंट व्हायरल झाल्या. आता प्रश्न असा आहे की पोलीस चौकशीने नेमकं काय निष्पन्न होणार? गौतमी पाटीलला शिक्षा होईल का, की तिच्या स्टारडममुळं हे प्रकरण काही दिवसांनी शांत होईल? हा येणारा काळच आपल्याला सांगेल. पण या प्रकरणातून एक मोठा संदेश उभा राहतोय. माणूस कितीही मोठा झाला, हजारो चाहत्यांचा लाडका झाला, तरी कायद्यापुढं सगळे समानच असतात. गौतमी पाटीलचा हा अपघात तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. लोक आता तिच्याकडे केवळ एक डान्स क्वीन म्हणून बघणार नाहीत, तर जबाबदार नागरिक म्हणूनही पाहतील. जर तिने खरंच जखमी रिक्षा चालकाला मदत केली, माफी मागितली, तर लोकांची सहानुभूती तिला मिळू शकते. पण जर ती फक्त शो करत राज्यभरच फिरत राहिली, तर जनतेच्या नजरात तिची इमेज ही कोसळेल. या प्रकरणानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की जनतेची ताकद आणि राजकीय दबाव यांच्याशिवाय अनेकदा न्याय मिळत नाही आणि प्रत्येक अपघातामागे, प्रत्येक दुर्लक्षामागं एक गरीब कुटुंबाची आयुष्यभराची झुंज ही लपलेली असते. रिक्षा चालक सामाजी मरगळे आज आयुष्य आणि मृत्यूच्या सीमेरेषेवर लढत आहे. त्यांचा प्रश्न अजूनही तोच आहे, आम्हाला न्याय कधी मिळणार? आता पाहायचं इतकंच की Gautami Patil खरंच या जबाबदारीतून बाहेर पडते का, की महाराष्ट्रात तिच्या नावावरचं वादळ अजून पेटत जातं? तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.